मात्र आक्रमक आहेत, धस मात्र आक्रमक आहेत धनंजय मुंडे.
supriya sule म्हणतात की सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई का केली नाही दादा?
मला बाकीचं कोण काय म्हणतात त्याशी घेणं देणं.
दादा, दादा,
राज्य सरकारचा अखत्यारीतला प्रश्न असल्यामुळं मी एक्झॅक्ट काय बाहेर पडणार आहे, कारण त्या लोकांचा तसा काही दोष नाही, पण ते काढावीच लागते बिल्डिंग रस्त्याच्या मध्ये येते म्हणून. आणि आमची लोक काहीतरी तिथं म्हणतात जेवढं आम्ही पाडणार आहे तेवढेच पैसे देऊ, असं नाही चालणार.
तेवढंच तेवढंच अर्धा प्लेट कसं काय?
त्याच्यात व्यवहारी जे असेल ते करण्याच्या करता मी लक्ष घालतो.
एअरपोर्टचं
दादा, कृषी
दादा,
काय दादा?
मंत्री धनंजय मुंडे असताना पाठीमागच्या काळात वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांची फसवणूक केली.
दादा, एअरपोर्ट, तुम्ही एअरपोर्टसाठी सातत्याने पाठपुरावा करताय दादा. एअरपोर्टचा
ऊस
एअरपोर्ट दादा, एअरपोर्टकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, काय होईल पुढे आता?
एअरपोर्टच्या बाबत
एअरपोर्टच्या करता मध्ये मीटिंग मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, देवेंद्र भाऊंची इच्छा आहे, आमच्या सगळ्यांचंच म्हणणं आहे. थोडंसं काय होतं, कुठलाही जर प्रकल्प करायचा की काही नाही म्हणायचं इथं घ्या, काही नाही म्हणायचं नाही पलीकडे घ्या. म्हणून मी मगाशी म्हटलं की आता सरकारमध्ये काम करत असताना 95 लोकांचा फायदा कशात होतो ते बघून निर्णय घेतले जातील. कारण ज्यांच्या जमिनी जातात ते विरोध करणार ते 4-5% राहणार, पण मॅक्झिमम जनतेला पुढं कायमचा 50-100 वर्ष त्या परिसराला त्याचा कसा फायदा होईल हा आमचा कनेक्ट.
दादा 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 दादा
दादा, महाविकास आघाडीमध्ये सध्या बिघाडी पाहायला मिळते
हा
VSI ची मीटिंग लावली.
मीटिंग नाही लावली बाबा.
कार्यक्रमात.
नायगावच्या बद्दल प्लॉट आहे, तिथं वॉल कंपाऊंड करत असताना जरा करवणुकीसाठी म्हणून पोलीस ऑफिसरला पण चोपडे
दादा
ॲडिशनल SP आणि काही लोकांना मी तिथं बोलवलं आणि सकाळी मी पंकज देशमुखांनाही सांगितलं की ते आपल्याला करून घ्यावं लागेल. आता तिथं जाऊन स्पॉटवर बघितल्यानंतर माझ्या लक्षात येईल की का कोण विरोध करतंय अधिकारी.
दादा, कृषी मंत्री जवळच आहे सांगून पाठीमागील काळात वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांची फसवणूक केली. जे ऊस तोड यंत्र असतं त्याच्यात अनुदान मिळवून देतो म्हणून फसवणूक केली. शेतकरी गुन्हा दाखल करण्याची मागणी करतात.
त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी SIT, त्याच्यामध्ये CID, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी, या 3 चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या 3 एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे.
धस मात्र आक्रमक आहेत, धस मात्र आक्रमक आहेत धनंजय मुंडे.
supriya sule म्हणतात की सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई का केली नाही दादा?
मला बाकीचं कोण काय म्हणतात त्याशी घेणं देणं.
दादा, दादा, बाकीच्यांवर
दादा, दादा,
पण दादा, सत्ताधारी पक्षातील दादा दादा सत्ताधारी
मोक्याअंतर्गत कारवाई सुरू केली आहे, मात्र आपण वाल्मिक कराडवर आपण बघतोय की अशी कठोर
पक्षातीलच जर आमदार बोलत असतील तर
त्या
कारवाई होताना
याच्या मागे
संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल असं राज्याचे प्रमुख देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आम्हाही लोकांचं तेच मत आहे आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं असतं तर गोष्ट वेगळी, पण आता सीआयडी आपली वेगळी चौकशी करते, एसआयटी वेगळी चौकशी करते आणि न्यायालयीन पण चौकशी आहे ना बाबा. त्याच्यावर तिथं काय सरकारने काही कुणाला वेगळं काही ट्रीट करायचं नाही, सगळ्यांना कायदा सारखा.
दादा, महाविकास आघाडीमध्ये बिघाडी पाहायला मिळते, sharad pawar स्वतः नाराज दिसत आहेत आणि त्याचबरोबर आज म्हणजे संजय राऊत सुद्धा टीका करतायत, तीनदा सीएम ना भेटतायत जाऊन, वेगळं काय?
आता बारामती
मला महाविकास आघाडीचं काही माहिती नाही, महायुतीमध्ये आम्ही काम करतो.
नाही दादा, पण तुम्ही जसं बाहेर पडला इतर तेही आता
आता तुम्ही
दादा, काल महावितरणच्या
हळूहळू निवडणुकीनंतर
अरे बाबा, मला माहिती नाही, उगाच काहीतरी माझ्या तोंडून मधून घेऊ नका.
नाही दादा, तसं विचार.
मला महाविकास आघाडीचं माहिती नाही, महायुतीचं आणि सरकारमधलं जर काही असेल तर आपण विचारू शकता. धन्यवाद.
दादा, काल महावितरणच्या एका उपकेंद्राचं तुम्ही उद्घाटन केलं, परंतु खासदार सुप्रिया सुळेंनी नाराजी व्यक्त केली की आमंत्रण उशिरा देण्यात आलं आणि मुख्यमंत्र्यांना पत्र पण दिले.
त्यांनी पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. ऊर्जा खातं मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे. मुख्यमंत्री तपास म्हणजे माहिती घेतील आणि त्याच्यातनं कोर्टची योग्य कारवाई करतील.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते दादा.
दादा, वीज बिल पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे दादा?
त्या संदर्भामध्ये कितीदा ते सांगायचं, जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई होईल.
दादा, आजवर दादा दादा दादा, आजवर अनेकांवर आरोप झाले, अनेकांवर आरोप झाले.
दादा, वीज बिल
त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी राजीनामा देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले. पण तुम्ही त्यांना पाठीशी घालतात असं वाटत नाही का?
अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण.
दादा, दादा.